नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला subscribe करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जाहिरात ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पद असणार आहेत, काय लागणारे पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, ह्यासाठी कोणते पद असणार आहे, तर यासाठी पदाचे नाव दिले आहे पशुवैद्यकीय अधिकारी या पदासाठी भरती असणार आहे. तर पगार किती असणार आहे, तर तुम्हाला बावन्न हजार रुपयेपासून एक लाख पासष्ट हजार इतका इथे पगार वेतन श्रेणी राहणार आहे. रिक्त पदे किती आहे, नंबर ऑफ वॅकन्सी आहे दोन, दोन रिक्त पदे इथे असणार आहेत. ही जी भरती असणार आहे ती गट ब पदाची भरती असणार आहे. इथे त्यांनी वॅकन्सीचे विश्लेषण कॅटेगरीनुसार मेन्शन केले आहे, हे तुम्ही सविस्तर बघू शकता. त्याचबरोबर इथे त्यांनी आरक्षण रिगार्डिंग सुद्धा माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. आता आपण बघूया ह्यासाठी नक्की पात्रता काय लागणार आहे. तर इथे त्यांनी पात्रता मेन्शन केली आहे. जर उमेदवार बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सेवेत अगोदर नसल्यास उमेदवाराचे वय अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. त्याचबरोबर मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्षांची इथे एज लिमिट राहणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रतामध्ये त्यांनी इथे मेन्शन केले आहे, उमेदवार हा bachelor of veterinary science and animal husbandry जर तुमचं झाले असेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. त्याचबरोबर जर तुमचं मास्टर्स इन वेटरनरी सायन्स झाले असेल तर तुम्हाला प्राधान्य इथे दिले जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरण नवी दिल्ली मान्यताप्राप्त संग्रहालयाच्या प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव इथे लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञानसुद्धा असणे गरजेचे आहे. संगणक ज्ञानाबद्दल सुद्धा माहिती इथे प्रोव्हाइड त्यांनी केलेली आहे. तर हे सर्व तुमचं क्वालिफिकेशन झाले असेल तर तुम्ही ह्यासाठी पात्र असणार आहात. त्याचबरोबर वयोमर्यादा काय लागणार आहे, वयोमर्यादेसाठी खुल्या प्रवर्गासाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडतीस वर्ष लागणार आहे. मागासवर्गीयांसाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष इथे राहणार आहे. त्याचबरोबर निवड प्रक्रिया काय असणार आहे, त्यांनी निवड प्रक्रियेचे दोन निकष मेन्शन केलेले आहेत. शिक्ष शैक्षणिक अर्हता याच्या बेसिसवर तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. त्याचबरोबर निकष ब मध्ये म्हणजेच अनुभवाच्या बेसिसवरती तुमची निवड प्रक्रिया राहणार आहे. इथे त्यांनी निवड प्रक्रिये रिगार्डिंग सविस्तर माहिती सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. ही सविस्तर माहिती एकदा वाचा. ही जी पी डी एफ असणार आहे मित्रांनो, ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्याचबरोबर इथे काही सर्वसाधारण अटीसुद्धा मेन्शन केलेली आहे. ही पी डी एफ एकदा तुम्ही सविस्तर वाचा, त्यानंतरच तुम्ही यासाठी अर्ज करू शकता.
त्याचबरोबर आता अर्ज कुठे करायचा ते आपण बघूया. तर अर्ज मित्रांनो तुम्हाला कोणत्याही ऑनलाईन पद्धतीने करायचा नाही आहे. अर्ज हा फक्त आणि फक्त ऑफलाईन पद्धतीनेच स्वीकारला जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही माहिती सविस्तर तुम्ही पूर्णपणे वाचा. त्यानंतर हा जो काही त्यांनी ॲड्रेस इथे मेन्शन केलेला आहे या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला अर्ज हा पंचवीस तारखेच्या आत, पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेच्या आत ऑफलाईन पद्धतीने जाऊन सबमिट करायचा आहे. किंवा तुम्ही इथे स्पीड पोस्टने सुद्धा पोस्टाने सुद्धा अर्ज पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आत पाठवू शकता. अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने स्वीकारला जाणार नाही आहे, त्यामुळेच तुम्हाला अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने पाठवायचा आहे. तर अर्जाचा नमुनासुद्धा त्यांनी इथे मेन्शन केलेला आहे. हा जो काय असणार आहे हा अर्जाचा नमुना असणार आहे. तुम्हाला ह्या नमुन्याची प्रिंट घेऊन ह्या फॉर्म संपूर्णपणे वाचा, त्यानंतर ह्याला संपूर्णपणे फिल करा आणि वरील दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला हा फॉर्म पाठवायचा आहे. ही जी भरती असणार आहे ती सरळ सेवा भरती असणार आहे, त्यामुळे ती डायरेक्ट ह्यामध्ये निवड असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करू शकता, कारण सॅलरी ही हाय लेवलची असणार आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात सर्व डिटेलमध्ये आज आपण बघितली आहे आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.